निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उत्पादन शुल्क पोलिसांनी टाकलेल्या धाडीत 4 लाखांची हातभट्टी देशी विदेशी जप्त केली. Maharashtra कर्नाटक सीमा भागासह कोराळी, कासार शिरसी ठाण्याच्या हद्दीत ही कारवाई केली. नांदेडचे उपायुक्त BS Tadvi यांनी कारवाईचे आदेश दिले. अधीक्षक केशव राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली ही धडक मोहीम राबवली. दिनांक 12 ते 17 एप्रिल 2024 दरम्यान अवैध दारू हातभट्टी प्रकरणी कारवाई झाली. लातूर उदगीर उत्पादन शुल्कच्या भरारी पथकाकडून कोराळी, कोराळवाडी, तालुका निलंगा इथे धाडी टाकल्या. याबाबत गुन्हे दाखल केले असून 4 लाखांची देशी विदेशी हातभट्टी रसायन असा मुद्देमाल जप्त केलाय. तर 20 गुन्ह्यांमध्ये 17 जणांना अटक केली आहे. ही कारवाई उत्पादन शुल्क पोलीस आणि भरारी पथकाकडून करण्यात आली. यामध्ये DYSP MG Mopde, निरीक्षक RM Sathe, RS Kotwal, निरीक्षक KS Kadam, AK Shinde, BR Waghmode, NP Rote, Narayan Kachare, Ganesh Gole, Nilesh Gunale, Mangesh Kharkar, Aniruddha Deshpande, Suresh Kale, Shrikant Solunke, Jyotiram Pawar, SG Bagewad, Santosh Kendre, Dawandi Chandane, Vikram Parlikar, सहाय्यक पोलीस निरीक्षक RM Deshmukh, Raju Hingmire, Wajid Shaikh, Baliram Maske, Nagmode, Balu Datta Gaikwad, Kalgire Jagdale, Datta Bablisure, Jagannath Kamble, Gopinath Kawale, Nanasaheb Shinde, Balaji Devnale, Hanumant Bhalke, Mahesh Torambe आदींचा समावेश आहे. लातूर संपादक महादेव भोसले.